जुने पाठ्यपुस्तक इयत्ता दुसरी, त्यातील एक धडा नागपंचमी. श्रावण महिना आला, रिमझिम पाऊस पडला, चला चला खेळायला, नागपंचमीचा सण आला. खेळायला जीग रोवले, झाडांना झोके बांधले, नदी नाले ओसरले, हिरवे रान डोलू लागले. नागपंचमीचा सण मुलींचा, बायकांच्या आवडीचा, नागोबाच्या पूजेचा. वारुळाला जायचा, फेराची गाणी गायचा, चल ग सये वारुळाला,
नागोबाला पुंजायला,
हळद कुंकू वाहायला, ताज्या लाह्या वेचायला. नागोबाला घेऊन गारुडी येतो, अंगणात पुंगी वाजवतो, नागाला डुलायला लावतो, नागोबाला दूध मागतो, नाचत नाचत नागोबाला खेळवतो. नागपंचमीला खूप खूप खेळायचे. खेळताना कोणी नाही रुसायचे, लहान मोठे नाही मानायचे, गाणे म्हणताना मागे नाही सरायचे. श्रावण हंकारी हंकारी करा ग पंचम साजरी, या बाई पंचमीची साडी,
आणील मामा जरी काडी.
खेळगाड्यांनी अंगण घुमले पाहिजे,
ठेक्यात नाचगाणे झाले पाहिजे, सर्वांनी त्यात भाग घेतला पाहिजे.
घरोघरीच्या मुली जमल्या पाहिजेत. रुणझुण पाखरा जा माझ्या माहेरा,
कमानी दरवाजा त्यावरी बैस जा.
घरच्या आईला सांगावा सांग जा, दादाला सांग जा, ने मला माहेरा. खेळताना गीत सांगावे, झिम्म्याला टाळ्या पाडाव्यात, ठेक्यात नाचणे व्हावे, फुगडी खेळावी, पिंगा घालावा, चुई फुई घुमवावी, घागर फुंकावी, सूप नाचवावे, फेर धरावेत, घोळ्यामेळ्यांनी खेळ खेळावेत, एकीने गाणे सांगावे, इतरांनी तसे ते म्हणावे. सई सई गोविंदा येतो, मुजवरी गुलाब फेकितो. तुझ्या बाई गुलालाला भार, आमच्या वेण्या झाल्या लाल, आमच्या वेण्या मोकळ्या, सोनियाच्या साकळ्या. धड रे धड रे सोनारा, माणिक मोती बिजवरा, बिजवराला खिडक्या, आम्ही बाई लेकी लाडक्या. लाड सांगू बापाला, मोती मागू कापाला. नागपंचमीला खूप खेळ खेळतात, रात्रभर खेळतात, पण कोणी दमत नाही, कोणी कंटाळत नाही, कोणी रागवत नाही, कोणी रुसत नाही. सगळे कसे मजेत चालते.
अशा आणखीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.